Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र sanket gandhare. तर आज अजून एक नवीन व्हिडिओ म्हणजे आपला बाप्पाचा व्हिडिओ. काही दिवसाच्या अगोदर आपण एक श्री चेतना चिंतामणी मंदिर देवस्थान Bela यांच्या पालखीचा व्हिडिओ टाकला होता. 10 दिवसाच्या अगोदर ती पालखी झाली आणि 10 दिवसाच्या नंतर पालखीच्या नंतर तुम्ही बघू शकता हा थोडाफार व्हिडिओ त्या पालखीतला आहे. तर पालखी झाली आणि पालखी झाल्याच्या नंतर 10 दिवसानंतर भव्य असा महाप्रसाद दरवर्षी होतो, तो यावर्षी पण झाला. महाप्रसाद हा काही आजचा महाप्रसाद नाही, गेल्या अनेक शतकापासून हा महाप्रसाद चालू आहे. जर Ganpati बाप्पाच्या इतिहासाबद्दल जर थोडाफार जर विचार केला तर ते Ganpati Bappa यांचं मंदिर जवळपास 17व्या शतकातलं म्हणजे इथून जवळपास 400 वर्षाच्या अगोदरचं हे मंदिर आहे. तर आता आपण बघत आहोत की महाप्रसादासाठी जे पूर्वतयारी तुम्ही बघू शकता, इतके सारे जळावासाठी लाकूड जवळपास 2 ट्रॅक्टर आणि जर गंजाचा जर विचार जर केला तर जवळपास 50 गंज आहे की 100 गंज आहे तर माहीत नाही. एका गंजामध्ये कमीत कमी 1000 लोक जेवण करू शकते असं तिथच्या देवस्थान कमिटीवाल्या लोकांचं असं म्हणणं आहे. तर हा महाप्रसादाचा जर विचार जर केला तर 10 दिवसापासून हा महाप्रसादाची तयारी आहे. तुम्ही बघू शकता हा महाप्रसादात एक दिवसाच्या अगोदर जो बुंदा आहे तो बुंद्याची तयारी आहे. बुंदा गाडला, त्याला पाकात टाकून चालू आहे. त्यासाठी ही जी कमिटी आहे गेल्या 10 दिवसापासून अहोरात्र परिश्रम करत आहे. ना ते घराकडं बघत आहे ना त्या कामाकडं बघत आहे. तुम्ही बघू शकता इतके मोठे लाकूड आणून टाकले की विचार येतो एवढ्या मोठ्या लाकडामध्ये सर्वसाधारण घरचे जवळपास 20 वर्ष स्वयंपाक होऊ शकते, तो एका दिवसासाठी एवढा लाकूड लागते. जवळपास 2000, जवळपास 2 ट्रॅक्टर ते 3 ट्रॅक्टर लाकूड असेल. तुम्ही हे बघू शकता बुंदा चालू आहे गाडणं, बुंद्यामध्ये कलर आला पाहिजे त्यासाठी 2-3 कलरचा बुंदा आणि जवळपास 12 ते 14 तास कंटिन्यू हा बुंदा गाडणं चालू आहे. तुम्ही विचार करू शकता 2 माणसं 12 ते 14 तास म्हणजे जवळपास 8 ते 10 गंज, किती क्विंटलचा आहे त्याची मला कल्पना नाही, पण जवळपास 8 ते 10 गंज बुंदा असू शकते असं मला वाटते. कंटिन्यू चालू आहे त्यांचा बुंदा गाडण्याचा कार्यक्रम आणि हा एक दिवसाच्या अगोदर, दिवसावर नाही कारण की दिवसावर शक्य नाही. आणि हे कमिटी यांचं तर सोडून द्या, दिवस रात्र ते तिथंच दिसते. मला असं वाटतं की घरी जाते की नाही. हे तुम्ही बघू शकता फ्रेश एकदम व्हेजिटेबल भाजीपाला, तो फ्रेश भाजीपाला आणून ठेवला आहे त्यांनी आदल्या दिवशी मार्केटमध्ये जाऊन एकदम जबरदस्त असा फ्रेश भाजीपाला. त्यांची किचन जर बघितली तर जवळपास 2 ते 3 हजार स्क्वेअर फूट एवढी मोठी किचन आहे. हा Ganpati Bappa विराजमान आहे आणि तुम्ही बघू शकता हा थैला आहे. थैला कशाचा आहे तर थैल्यासाठी लागते आपल्याला काला सगळ्यात महत्त्वाचा. तर तो काला जवळपास 11 थैल्याचा, एका थैलीत किती बसते हे तुम्हालाच माहीत, 11 थैल्याचा काला बनवला जाते. एवढा भव्य काला की कोणालाच कमी नाही जाण, तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं घेऊन जा. त्याच्यानंतर हे गहू आणि तांदूळ तुम्ही बघू शकता की तिथं मागं अक्षरशः ठेवासाठी जागा नाही, एवढे मोठे गहू आणि तांदूळ.
एवढं मोठं वर्गणी, एवढं मोठं त्यांनी कसं अरेंजमेंट केलं, गाव कसं देते आणि Ganpati Bappa कसं करून घेते माहीत नाही. जवळपास तुम्ही बघू शकता, हा रात्री 12 वाजताचा व्हिडिओ आहे, जो आपण थोडासा व्हिडिओ घेतला होता. तर रात्री 12 वाजता जवळपास 30 ते 40 बाया फक्त भाजीपाला कापासाठी, त्यामध्ये पालक आली, सांबार आला, वांगे आले, टमाटर आले, मिरची आली, कोहळा आलं आणि जेवढे जास्त भाजीपाला जमत असेल त्यात कोबी पण दिसली, जेवढे जास्त भाजीपाला होत असेल तेवढा जास्तीत जास्त भाजीपाला ते घेतात आणि त्याच्यामध्ये टाकतात. टेस्ट एवढी जबरदस्त की काही पाहायचं काम नाही. रात्री 12 साडेबारा वाजता हे भजन चालू होतं. आपण थोडं बाहेरून आलं, म्हटलं चला चिंचुलकर फॅमिली यांचं हे भजन मंडळ एकदम जबरदस्त भजन, सगळेच घरचे भजन मंडळाले भजन तबला वादक, पेटी वादक आणि आणखी जे काय सगळे एकाच घरचे. तीन जनरेशन यांच्या तीन पिढ्या हे गोष्टी करून राहिल्या. आत्ता ज्या भजनामध्ये बसून आहे त्यांचे आजोबा आहे, त्यांचे बाबा आहे ना त्यांचा मुलगा, तिघं जण आहे. आपला पिनूभाऊ चिंचुलकर एकदम जबरदस्त वादक, गायक आणि एकदम देवधार्मिक माणूस, माळकरी माणूस की ज्याचं नाव जर घेतलं तर कोणी पण त्याच्यावर चांगलं समजणार. हे आपले पाटील साहेब. त्यानंतर भजन एवढं जबरदस्त चाललं की असं वाटलं की किती वेळ थांबावं आणि किती वेळ नाही, तरी पण मी जवळपास अर्धा तास तरी थांबलो. पण भजन जवळपास 2 ते 3 तास चालणार किंवा त्यापेक्षा जास्त वेळ चालणार हे मला कल्पना होती आणि मला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, म्हणून मी म्हटलं Ganpati Bappa माफ करा. पण कमिटीचं माना लागेल त्या कमिटीतल्या लोकांना की सकाळी मी 6 वाजता येऊन बघायचं तरी ते कमिटीतले लोक तिथं मंदिरासमोर हजर दिसायचे आणि रात्री 12 वाजता जरी बघायचं तरी ते मंदिरामधल्या जे कमिटी आहे त्या कमिटीतले लोक तिथं जे 5-25 लोक आहे जे रेग्युलर राहते त्यांनी खूप जास्त परिश्रम घेतले या महाप्रसादासाठी. तुम्ही महाप्रसाद जर बघाल ना तर थक्क होऊन जाणार आहे. 1000, 2000, 4000 लोकांचा महाप्रसाद नाही, महाप्रसाद एवढा प्रचंड की गाव नाही, फक्त Bela गाव नाही, Bela गावच्या जवळपासचे 10-20 गावं लोक जेवून गेले. इतका मोठा महाप्रसाद तो होणार आहे. तर आपण त्या समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाप्रसादातली काही झलक मी दाखवणार आहे. तोपर्यंत हे भजन मंडळाचा थोडासा आस्वाद घेऊ आपण. भजन तर एकदम जबरदस्त आहे की पाहून माणूस फिदा. त्या मंदिराचा इतिहासच तसा आहे. जवळपास 17व्या शतकातलं मंदिर आहे, म्हणजे जवळपास 400 वर्षाच्या अगोदरचं हे मंदिर आहे म्हणतात. मंदिर आहेच. मंदिराची सुरुवात अशी झाली की जैन लोकांनी त्यांना जैनचं मंदिर बनवायचं होतं. जेव्हा पावा खोदणं चालू झालं त्या टायमामध्ये Ganpati Bappa यांची मूर्त निघाली, तर जैन मंदिर साईडनं केलं, त्या थांबून दिलं त्या लोकांनी आणि Ganpati बाप्पाचं मंदिर बनवायचं असं ठरवलं. त्याच्यानंतर Ganpati बाप्पाचं मंदिर झालं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे भाजीपाला कापणं चालूच आहे. रात्री 12 वाजले, 1 वाजले, 1:30 वाजले, म्हटलं चालू द्या, तुम्ही तुमचा कार्यक्रम करा. मग दुसऱ्या दिवशी आपलं सगळे काम आटोपले. आता बिलकुल महाप्रसादाचा टाइम झाला, म्हटलं आता आपल्याला जा लागते. तर बघितलं गंजाला बिलकुल पाच घेऊन चालू आहे. इथं गॅसवर वाला काहीच विषय नाही राहत. एकदम जुन्या संस्कृतीमध्ये जी आपली संस्कृती आहे, लाकडावरचा स्वयंपाक, चुलीवरचा स्वयंपाक, ज्यासाठी आपण लोक आता तरसतो आणि चुलीवरचा स्वयंपाक एवढा जबरदस्त असते की खूप जास्त. चुलीवरच्या स्वयंपाकासाठी आपण गेलो, तुम्ही बघू शकता पालक भाजी बघा किती फ्रेश कापून ठेवली, एकदम फ्रेश, त्यात काही भेसळ नाही, खराब नाही, किडीक नाही, काही राहणार नाही, एकदम फ्रेश करून ठेवलं. त्यानंतर समोर 2-3 गंज आहे, त्या गंजामध्ये आपल्याला काही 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 गोष्टी दिसून जाईल. जसं त्यामध्ये दिसून राहिलं आपल्याला कोहळं, सगळ्यात अगोदर कोहळं, त्याच्यानंतर वांगे, त्याच्यानंतर पालक, त्याच्यानंतर हे कोबी, असे जवळपास 2-4 भाज्या इथं दिसत आहे. आणि यापेक्षा जास्त भाज्या एवढ्या टाकते त्या काल्यामध्ये, त्या डाळभाजीमध्ये, की त्या डाळभाजीची टेस्ट एवढी जबरदस्त होती का ते तुम्हाला कोणत्याच हॉटेलमध्ये नाही भेटणार, ते फक्त मिळणार याच Ganpati बाप्पाच्या मंदिरात.
काम तर असं भाऊ
हे बघा सांबार आहे, मिरची आहे, त्याच्यानंतर टमाटर आहे, इतकं सगळं मटेरियल राहते यांच्याजवळ का विचार येते का एवढं सगळं मटेरियल कसं मॅनेज करते.
आले काय? हा
आणि सकाळपासून किंवा रात्रीपासूनच यांचा स्वयंपाक चालू होऊन जाते, कारण की शक्य नाही की वेळेवर एवढा स्वयंपाक होणार आहे, कारण की गंज कमी पडत जाते, एवढा मोठा कार्यक्रम राहते.
हा, आले आले.
हे बघू शकता आपले आधारस्तंभ दादारावजी शेंडे बसून आहे इथं आणि सगळ्याकडे लक्ष ठेवत का बाबांनो बरोबर करा.
बाबा स्माईल होऊ द्या थोडीशी.
आणि हे आपले गुरुजी दशरथ भाऊ आपले आणि हे दादा मागून, हो म्हटलं सगळं काळजी नको करा, कार्यक्रम एकदम जबरदस्त झाला पाहिजे की लोक पाहून दंग राहिले पाहिजे.
हे खूप आहे. हो
त्यानंतर वर ही जे बेसिक शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, त्या शाळेंना एक दिवसासाठी जागा देते की तुम्ही हे जागा यूज करून तुमचा कार्यक्रम चांगला करा.
दिलीप भाऊ, हो दिलीप भाऊ, स्माईल होऊ द्या थोडीशी.
हे आपले दिलीप भाऊ जे प्रत्येक गोष्टीमध्ये समोर समोर असते.
हिरो दिसून राहिले हो साऊथची एकदम.
त्यानंतर तुम्ही बघू शकता पोळ्या टाकासाठी किती बाया असन. आपल्या घरी एक आई 4 जणांच्या पोळ्या टाकते 10 मिनिटामध्ये, इथं जवळपास 50 ते 60 बाया फक्त पोळ्या टाकासाठी आहे.
पोळ्या कच्च्या नाही राहिल्या पाहिजे पण लोक चिल्लावून तुमच्याच नावानं.
तुम्ही विचार करू शकता किती पोळ्या टाकत असाल आणि किती लोकांसाठी टाकत असाल. एक सर्वेनुसार आणि त्या मंडळाकडून माहीत पडलं की जवळपास 20 ते 25 हजार लोकांचा कार्यक्रम होते.
हो,
असं ऐकूनच विचार आला की 20 ते 25 हजार लोकांचं मॅनेजमेंट करणं एवढी साधी गोष्ट नाही आहे. तर हे बघू शकता आता आपण जेवण चालू झाले आणि ते पण बफे आयटम नाही, जे आता मॉडर्न संस्कृती चालत आहे की बफे घरी 50 लोकांचा कार्यक्रम असला तर बफे देऊन देते आणि हातामध्ये प्लेट घेऊन जेवण करा, तसं नाही. इकडं प्रत्येकाला खाली बसून एकदम मानाने पत्राड, पत्राड पण कोणती साधीवाली पत्राड, अशी हलकी पतली पत्राड नाही, ते आता प्लास्टिकच्या पत्राडीने वापरत. त्या जुन्या काळामध्ये ज्या पत्राडी चालायच्या, वावरामध्ये जायचं, वावरातून ते पानं जमा करून जे पाण्याची पत्राड बनवायची आणि त्याच्यानंतर ते पत्राड घ्यायची. सेम ते पत्राड बनवत जरी कोणी नाही पण घेते त्याच पत्राड, त्याच पत्राडीला डिमांड देते, दुसरे पत्राड कोणतीच पत्राड दिसणार नाही. तुम्ही बघू शकता जर पंक्तीचा जर विचार जर केला, इथं जेवण करायला ज्या पंक्ती बसते तर पंक्तीचा जर विचार केला तर एक एक दीड दीड किलोमीटर दूर, इतक्या दूर या पंक्ती बसतात, काही जवळपास नाही बसत. जागोजागी स्टॉल लावून दिले आहे. आपल्या घरी जर आपण 50 लोकांचा कार्यक्रम जरी केला तरी पण आपण कोणाला वाढून देताना विचार करतो. इथं 20 ते 25 हजार लोकांचा कार्यक्रम केला, पण त्यासाठी पण त्यांनी अजून एक व्यवस्था केली की जे लोक येऊ नाही शकत, ज्यांच्या घरी काही प्रॉब्लेम असते तर त्यांच्यासाठी स्पेशल स्टॉल लावले.
की तुम्ही या आणि तुम्हाला पाहिजे तेवढं नाही, असंही नाही की कमी देणार, पोटभर न्या, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. त्यातल्या त्यात एक गोष्ट प्लस पॉईंट अजून मी तुम्हाला सांगतो, काही वेळानंतर तुम्ही बघू शकता समोर समोर जातं चालत चालून चालून थकून गेलो. त्यानंतर मी थोडा व्हिडिओ कमी केला, कारण की व्हिडिओ बनवणं जेवढं महत्त्वाचं नव्हतं तेवढं लोकांना सेवा करणं जेवढं होऊ शकतं माझ्याकडून तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. पण जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरची हे पंगत बसली होती, एवढी लांब पंगत. आणि सगळ्यात एक वैशिष्ट्य हे की आपल्या घरी 100 लोकांसाठी आपण पाण्याच्या कॅना अरेंज नाही करू शकत, इथं जवळपास 20 ते 25 हजार लोकांसाठी थंड पाणी, ॲक्वाचं पाणी. त्यानंतर तुम्ही भात बघू शकता, जसा भात बनला गंजामध्ये तसा तो गंजामध्ये न ठेवता तो आपला खुला करून ठेवायचा, म्हणजे तो घामीजणार नाही, खराब नाही होणार, याची दक्षता ते घेते. ते आजच नाही, ते गेल्या कित्येक वर्षापासून घेत आहे. दरवर्षी काहीतरी नवीन आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहे आणि प्रतिसाद त्यांना भेटत आहे. ते म्हणते ना, देव बरोबर करते, तर देव Ganpati बाप्पा सगळं बरोबर करून घेते, सगळ्या कोण करून घेते. हे आमचे गुरुजी एक दिवस घरी नाही दिसले या 10 दिवसामध्ये. त्यानंतर इकडं रात्री जवळपास मी महाप्रसाद चालू असताना रात्री 8-9 वाजता आलो, तरी पण तुम्ही बघू शकता पोळ्या चालूच आहे, कंटिन्यू चालू आहे. बिचाऱ्या त्या थकल्या की नाही थकल्या, Ganpati बाप्पांना त्यांना कोणता एवढा आशीर्वाद दिला की त्यांच्या कंटिन्यू पोळ्या चालू चालू चालू. म्हटलं चालू द्या तुम्ही, Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, Ganpati Bappa मोरया असा आवाज दिला, नारा दिला. म्हटलं चला, त्यांनाही एक स्फूर्ती भेटली आणि मलाही पाहून चांगलं वाटलं. म्हटलं चला तुम्ही तुमचं काम करा, मी आणखी आज माझं काम करतो. अजून खाली आलो, खाली गेलो, बघितलं, हे बघू शकता पोलीसवाले पण एवढा जास्त सपोर्ट दिला त्यांनी पोलीसवाल्याने की काही चेंगडबाजी नाही होणार, काही होणार नाही. दोन्ही साईडनं ते त्यांचे बॅरिकेड लावून दिले. आणि त्यानंतर या शिलावून त्या शिलावर जर बघितलं तर पंगत पाहून हैराण होऊन जायची.
हो.
सहजासहजी असं समजून जा की ह्या पंक्तीमध्ये जर एखादी जर माणूस जर हरवला तर तो अर्धा अर्धा घंटा, एक एक घंटा दिसायचा नाही. एवढी मोठी पंगत आणि एवढी मोठी गर्दी, पण उपाशी एक पण नाही गेलं. त्या सगळ्यात गोष्टी मानण्यासारखी गोष्ट आहे की उपाशी एक पण लोक नाही गेलं. ते गोष्ट ऐकून आणि ते गोष्ट विचार करून खूप जास्त चांगलं वाटलं. पचाड तुम्हाला एक पचाड रस्त्यावर पडून नाही दिसन, पूर्ण पचाडी मंदिरातले जे काही कार्यकर्ते आणि जे काही गावातले लोक आहे सगळ्यांनी सहभाग. त्यातल्या त्यात मॅनेजमेंट झिरो वाढण्यासाठी ज्यांच्या हातात जे लागन, ज्या माणसानं घरी कधी हात नाही लावला कोणत्या गोष्टीला, त्या माणसाने तिथं वाडाचं काम केलं, पचडी उचलाचं काम केलं, रस्ता झाडण्याचं काम केलं, तर माना लागन. श्रमदान एवढे जास्त दिलं गाववाल्यांनी की खूप जास्त त्यांचं सगळ्याचं मी मनपूर्वक आभार मानतो. समोर समोर जात गेलो, समोर समोर बघत गेलो, पंक्ती चालू व्यवस्थित एकदम सगळ्याला विचारत गेलो, बाबा पोळी पाहिजे, भात पाहिजे, भाजी पाहिजे, बुंदा पाहिजे. सगळे म्हणजे दादा सगळं बरोबर आहे, Ganpati Bappa सगळ्याचं बरोबर करते. म्हटलं चालू द्या, Ganpati Bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया असं म्हणत म्हणत गेलो आणि समोर समोर चालत गेलो. लोक मागं जेवणाऱ्याच्या मागं थांबत गेले, वाट बघत गेले. जसे जेवणारे समोरचे उठले, रस्ता क्लीन झाला, आपल्या मागचे लोक समोर बसत गेले आणि अशाच पंक्ती चालत राहिल्या. जवळपास मला असं वाटतं की 8 ते 10 पंक्ती झाल्या असेल आणि एका एका पंक्तीमध्ये मला तर असं वाटते 1000 लोक बसते की 1500 बसते की 2000 बसते त्याचा अंतच नाही. आणि वाढून तर सोडून द्या, कमीत कमी 5000 लोकांचं वाढूनच नेलं. हा आमचा भाऊ बिलकुल याच्या मागं, भाऊच्या मागं एकच काम, बाबू तू इकडून तिकडं आपले गंज पोहोचत जा, इकडून भरले गंज नेत जा, तिकडून खाली गंज आणायचा. भाऊ न जात जेवढा वेळ कार्यक्रम चालला, जवळपास 4 वाजतापासून तर रात्री 11-12 वाजेपर्यंत कार्यक्रम चालले. हे भाऊ आपले, म्हटलं विजय आपलाच आहे, तुम्ही काळजी नको करा. समोर जात गेलो, पाहत गेलो, पाहता पाहता दंग राहायचं की जो माणूस किंवा जी बाई किंवा जी मुलगी कधी कोणत्या कार्यक्रमात नाही जात ते Ganpati बाप्पाचा आशीर्वाद घ्यायसाठी या महाप्रसादामध्ये येत गेला. एवढ्या मोठे मोठे लोक, आमदार खासदार लोक तर सोडूनच द्या, त्यांची काहीच किंमत नाही राहत, ते सुद्धा येऊन जाते इथं. इतकं समजा का जे आमदार लेवलचे माणूस, जे खासदार लेवलचे माणूस त्या पंक्तीमध्ये वाढायसाठी उत्स्फूर्त होऊन जाते. समोर जात जात गेलो, पाहत गेलो, Ganpati बाप्पाकडं पाहत जात होतो. Ganpati Bappa म्हटलं किती तू काळजी नको करू संकेत म्हणे, मी आव म्हणे बरोबर करतो म्हणे, सगळं बरोबर म्हणे. म्हटलं ठीक आहे बाप्पा तू आहे, मला काळजी नाही, सगळ्याकडे आशीर्वाद जाऊ दे, सगळ्याचं जसं मन भरून प्रसन्न होऊ दे. समोर जात गेलो, समोर चालत चालत होतं. जेवणाचा कार्यक्रम जर म्हणाल तर खरंच पाहून दंग राहिलो की जवळपास Vidarbh मध्ये तरी इतका मोठा महाप्रसाद मला नाही वाटत कुठं होत असेल म्हणून. जर होत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघू शकता पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमदार या लेवलपर्यंतचे माणूस या कार्यक्रमामध्ये येऊन गेले, भेट घेऊन गेले आणि त्यांच्याकडून जे काही सहकार्य होऊ शकते ते सहकार्य करून गेले. पण यातला एकही माणूस खाली हातानं किंवा वापस गेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. समोर बघता किचन अजूनही चालू आहे. रात्रीचे 9 आणि 10 वाजून गेले पण किचन बंद करायला तयार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत लोक म्हणत नाही की आमचं जेवण झालं सगळ्यांचं तोपर्यंत किचन बंद नाही होणार. जवळपास 12 तास किचन चालली ही की 14 तास चालली माहीत नाही. त्यातल्या त्यात आपले हे काका भेटले, काका म्हणे Ganpati बाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, तुझ्यासोबत एक व्हिडिओ घे. म्हटलं काका तुम्ही आशीर्वाद घ्या, Ganpati Bappa तुम्हाला आशीर्वाद देते, मी व्हिडिओ घेतो. वर येऊन अजून एकदा बघितलं बघितलं, म्हटलं बाया गेल्या की काय घराकडं, तर नाही, बाया एक पण बाया नाही गेल्या. तुम्ही विचार करू नाही शकत, जवळपास मला असं वाटतं की 100 बाया होत्या की 150 बाया होत्या स्वयंपाकासाठी, भाजी बनवासाठी, भात बनवासाठी, त्यानंतर ते भाजी कापासाठी, पोळ्या टाकासाठी, बुंदा बनवासाठी कमीत कमी 100 ते 150 बाया कंटिन्यू 2 दिवस 3 दिवस या कामासाठी चालल्या. तुम्ही विचार करू शकता आणि विचार करून दंग राहू शकता. या अगोदर जर तुम्ही कधी आले असेल कार्यक्रमामध्ये तर तुम्हाला माहीत आहे, पण ज्यांनी पाहिला नाही तर त्यांनी आता या वर्षीचं तर गेलं, पण पुढच्या वर्षीसाठी तुम्ही चूक नको करा, एकदा तरी येऊन बघा आणि या Ganpati बाप्पाचा आशीर्वाद घेऊन घ्या. Ganpati बाप्पाचं वैशिष्ट्य असं आहे की Ganpati बाप्पांना ज्याही लोकांना जे काही मागितलं मनातून आणि चांगली गोष्ट, ते कधीच Ganpati बाप्पांना ठेवली नाही. तुम्हाला पाहिजे तेवढं मन भरून दिलं, तुम्हाला पाहिजे त्याच्यापेक्षा चांगलं दिलं. फक्त चांगली गोष्ट मागा आणि मनातून मागा. बघा थोडंसं तरी अन्न खाली पडलं तर भाऊ आपल्या हातानं साफ करून राहिला की कोणाच्या लात नाही पडलं पाहिजे. हा स्टॉल दिसून राहिला, या स्टॉलवर सगळं काही फक्त टिफिनवाल्यासाठी, का जे लोक येऊ नाही शकत जे जेवण करायसाठी आणि तिथे बसू नाही शकत त्यांच्या लोकांसाठी खास टिफिनची व्यवस्था. त्याच्यानंतर जे येऊ शकते ते आपले पंक्तीत बसत गेले, पंक्तीत टाकत गेल्या, पंक्तीत चालत गेल्या. कोण टाकायचे, कसे टाकायचे, काय चालायचं काही माहीत नाही. पण वापस एक पण नाही गेला. एकाने पण असं नाही म्हटलं का भाऊ मी उपाशी आहे, मी जेवण नाही केलं किंवा मला बरोबर नाही आलं. एकावर एक, एकावर एक, ज्याच्या ज्याच्या हातात जसं जसं लागलं. असं समजा का ह्या मंदिरामध्ये जो पण कार्यकर्ता म्हणून याचा तो अध्यक्ष बनून जायचा आणि त्याला असं वाटायचं माझ्या घरचं काम आहे, मला हे करावंच लागते. असा एकही माणूस नाही सुटला का ज्या माणसानं हातामध्ये काम नाही केलं, ज्या माणसानं कधी पडलेली काडी नाही उचलली, त्या माणसाने या कार्यक्रमामध्ये येऊन एवढं साधं सहकार्य दिलं, एवढं साधं हे केलं की खूप जास्त. हे आपले भाऊ त्याच्यानंतर बघू शकता पंक्ती बिलकुल रेडी, पंक्ती थांबवतच नाही. 50 लोकांची, 100 लोकांची, 500 लोकांची अशा पंक्ती जिकडून जागा भेटली तिकडं बसणं चालू. त्यांनी शेवट पोलीसवाल्यांनी दोन्ही साईडनं ते त्यांचे काम होते ते लावले, त्याच्यामुळं पंक्ती थांबल्या नाही. तर मला असं वाटतं की त्याच्याही समोर अजून पंक्ती गेल्या असते की काय. पण एकदम जबरदस्त सगळं नीटनेटकं क्लीन आणि सगळं सगळं काही व्यवस्थित झालं. लहान मुलं, मोठे मुलं, असं समजा की 5 वर्षाच्या मुलापासून तर 55 वर्षाच्या किंवा 60 वर्षाच्या माणसापर्यंत सगळ्यांना ह्या गोष्टीमध्ये जेवढी मदत होईल तेवढी दिली. ज्यांनी कधी काही कधी नाही केलं त्या लोकांनी इथं आपल्या हातपाय दुखतपर्यंत, त्रास होतपर्यंत, काही झालं तरी दम नाही घेतला. कार्यक्रम जोपर्यंत शेवट नाही होणार तोपर्यंत करायचं म्हणजे करायचं असंच ठरवलं. ह्या बघा 2 ते 3 ठिकाणी स्टॉल लावले होते की तुम्ही टिफिन न्यासाठी तुम्हाला गैरसोय नाही झाली पाहिजे. तुम्ही जेवण तर करा, पण तुमच्या घरी कोणी वयोवृद्ध माणूस राहते किंवा लहान मुलं राहते किंवा कोणत्या काही प्रॉब्लेम असल्याचं जे गोष्ट जे माणूस नाही येऊ शकत, जे बाई नाही येऊ शकत त्यांच्यासाठी तुम्ही टिफिन नेऊ शकता, ते पण पोट भरून तुम्हाला पाहिजे तेवढं. असं नाही की तुम्ही एखादी एकाचच नाही 4 जणांसाठी घेऊन जा, काही कमी नाही होणार. Ganpati बाप्पानं खूप सारं दिलं आहे. जर त्यांचं मॅनेजमेंट बघितलं तर खरंच मी तर पाहून दंग राहिलो का इतकं सगळं कसं होते ते. त्या मॅनेजमेंट, त्या कंपनी, त्या देवस्थानाच्या लोकांची मेहरबानी आणि Ganpati बाप्पाचा त्यांच्यावर आशीर्वाद असंच म्हणा लागेल. माझा व्हिडिओ चालू होतं, माझं सहकार्य चालू होतं, जे काही मी करू शकलो माझ्याकडून. आणि माझ्यासोबत हजारो लोकांना समजा ज्याच्या ज्याच्या हातात लागलं, एक पंगत दोन पंगत, जेवढं करू शकलं तेवढं सगळं त्यांनी केलं आणि कार्यक्रम एकदम व्यवस्थित झाला. झगडा नाही, भांडण नाही, काही नाही, काही नाही. आणि कोणीच नाव बोटं नाही ठेवणार. असा एकमेव माणूस, एक सिंगल माणूस नाही दिसणार त्या हजारो लोकांमध्ये की ज्यांनी म्हटलं असेल की ह्या कार्यक्रमात कमी जास्त झाला. सगळेजणांना आपल्या जेवढं होत असेल तेवढं सहकार्य केलं. चला सहकार्य चालत राहिलं, लोक येत गेले, लोक जेवण करत गेले. पण प्रचंड हे बघा आपले पोलीसवाले साहेब सगळीकडे लक्ष ठेवून राहिले की काही कमी नाही गेलं पाहिजे. ते सुद्धा आपल्या पोलीस स्टेशनला थोडं साईडनं करून महाप्रसादामध्ये आपल्याकडून काय योगदान होईल त्या योगदान देण्याचा प्रयत्न केला. समोर समोर जात गेलो.
पाण्याचा जरी विचार जर केला तर साधं पाणी नाही भेटत. महाप्रसाद जर राहिला कुठं 1000-500 लोकांचं तर साधं पाणी नाही भेटत. या लोकांनी ॲक्वाचं फिल्टरवालं पाणी किती कॅना लागल्या, 1000 लागल्या की 2000 कॅना लागल्या, लोक पाणी तर पित होते, हात पण धुवत होते. मी सांगायचं अरे बाळा हात नको धुऊ बाबा, प्यासाठी पाणी आहे, फिल्टरचं पाणी आहे. तेव्हा ते एक दोघं जण ऐकले, पण तरी पण ज्या लोकांनी जे करायचं ते केलं. पण तरी लोकांनी खूप जास्त सहकार्य केलं. देवस्थानातल्या जे काही कमिटी आहे त्यांनी जेवढं होईल त्यांच्याकडून 100% केलं. आणि मी तर म्हणतो 10 पैकी मी त्यांना 100 मार्क देऊन टाकीन, की एवढं चांगलं कार्यक्रम कोणीच नाही करू शकत. साधं लग्न राहिलं आपण तर तिथं नाही करू शकत, एवढा मोठा महाप्रसाद भंडाऱ्यामध्ये कोण करतात. कार्यक्रम एकदम भारी झाला, मी पाहून प्रसन्न झालो. दरवर्षीच मी येतो आणि हा दरवर्षीचा प्रसाद आहे, काही आजचाच नाही, गेल्या 400 वर्षाची परंपरा आहे जे चालू आहे. काही लोकांनी थोडा विरोध केला होता, पण त्या विरोधाला काही Ganpati Bappa आपले मानले नाही. Ganpati Bappa म्हणे माझ्यापेक्षा कोणी वरचं नाही. Ganpati Bappa सगळ्याचं नावच त्याचं विघ्नहर्ता आहे, सगळ्याचं विघ्न हरून टाकते.
समोर समोर आणि तिकडे लागा जागा लगेच खाली आहे.
तुम्ही काळजी नको करा. बघा सगळे वेटिंग होत आहे, लोक येत गेले, जेवण करत गेले, जात गेले. ज्यांना वाटलं की आपण काहीतरी आपली मदत दिली ते वाढायला लागले, कोणी जेवण केल्यावर वाढलं, कोणी जेवण करायच्या अगोदर वाढलं. असं समजा का आजच्या दिवशी कोणीच ह्या घरी या गावामध्ये राहिले नाही उपाशी, सगळेजण मंदिरात येऊन. आता तुम्ही बघू शकता आपले प्रमोद भाऊ घरडे शेवटी आले, त्यांचं नाही जमलं थोडं काही कारण असतो, शेवटी आले. म्हटलं काही हरकत नाही, तुम्ही आले त्याच्यात समाधान आहे. दिसल्याबरोबर घरडे साहेबांनी नमस्कार घेतला. घरडे साहेब म्हटलं नमस्कार घरडे साहेब, काहून उशीर? अरे दादा म्हणे 4-5 ठिकाणी जायचं होतं म्हणे, येता येता उशीर झाला, तुला माहीत आहे म्हणे मी उमरेडच्या तिकडं राहतो आणि Bela दूर गाव पडते.
ना आमदार बनवायचं गडी साहेबाले.
म्हटलं ठीक आहे साहेब, तुम्ही आलं त्याच्याबद्दल धन्यवाद. त्यांनीच म्हटलं की आता मी एवढ्या दूर आलो, एवढा मोठा कार्यक्रम बघितला, मला काहीतरी तुम्हाला द्यायचं आहे. म्हटलं ठीक आहे. दिलीप भाऊ साईडनं बसले आणि त्यांनी म्हटलं की तुमची जी इच्छा असेल ती द्या. त्यांनी म्हटलं की पावती बुक द्या. दिलीप भाऊनं पावती बुक दिलं. मी म्हटलं प्रमोद घरडे साहेब तुम्ही काळजी नको करा, येणारे आमदार तुम्हीच आहे. घरडे साहेबांना त्यांच्या इच्छेनं जे काही वर्गणी द्यायची ते वर्गणी दिली. आणि मला आता तुम्हाला लोकांना पाहून मला वाढायची इच्छा होऊन झाली. घरडे साहेब म्हटलं एवढे मोठे माणसं तुम्ही आमदार बनणार आहे, कसं जमणार? अरे नाही नाही म्हणे, ते आमदार नंतर म्हणे घरी म्हणे, मला मंदिरात आलं मला वाढायचं आहे. म्हणलं ठीक आहे घरडे साहेब, म्हटलं काळजी नाही करायची. घरडे साहेबांनी घेतली पुढे आणि लागले घरडे साहेब वाढाले. मी म्हटलं पहा रे घरडे साहेब, पहा रे पोरांना, म्हटलं घरडे साहेब तुमच्यासाठी वाढायला आले. थोड्या वेळानंतरच Maharashtra काँग्रेस कमिटीचे खूप मोठे नेते संजयजी मेश्राम साहेब आले, त्यांनी पण नमस्कार घेतला. म्हणे अरे दादा माफ करा म्हणे, थोडं येतपर्यंत लेट झालो म्हणे, खूप ठिकाणी जायचं होतं म्हणे, पण येणार हे नक्की. म्हटलं साहेब टेन्शन नको घ्या, जे पण या मंदिरामध्ये येतात ना तर ते खाली येताना कधीच वापस नाही जात. ते आले, त्यांनी त्यांचं स्वागत केलं, जे काही करू शकतो ते. त्यांनी मंदिरात आले, पाया लागल्या, मंदिराबद्दल, मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडीफार माहिती लोकांनी दिली आणि सगळे लोकांसोबत त्यांनी नमस्कार चमत्कार सगळं झालं. त्यानंतर मंदिराकडं जर बघितलं तर मंदिर एकदम डेव्हलप आणि एकदम पॉश. त्याच्यानंतर तेवढ्याच वेळामध्ये जो 10 दिवसाच्या अगोदर घट बसला Ganpati बाप्पाचा, तो 10 दिवसाच्या नंतर घट उठवा लागते आणि कार्यक्रम जसा एंडिंगला येते, जो एक टायमिंग राहते त्या टायमिंगवर घट उचला लागते. तर आपल्या गाव मंदिराचेच एक कार्यकर्ते त्यांनी घट घेतला डोक्यावर आणि नदीवर नेऊन विसर्जन करण्यासाठी ते समोर समोर चालले. म्हटलं एकदा Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, देवा जे काही चुकलं फक्त माफ कर आणि असाच सोबत राहा देवा, खूप काही मदत करत आहे तू आम्हाला, तू जे देते ते कोणीच नाही देत, तू फक्त आमचं विघ्न आणि आमच्या मदतीले धावू नये, जे काही आम्ही करतो त्याला साथ दे असं म्हटलं. आणि Ganpati Bappa समोर चालले, Ganpati बाप्पाचा घट आणि आम्ही मागं राहिलो. त्यानंतर हळूहळू हळूहळू तो घट बाहेर निघाला आणि ते दादा डोक्यावर घेऊन घट नदीवर शिरवासाठी समोर निघाले. जाता जाताना डोळ्यात पाणी आलं की बाप्पा 10 दिवसाच्या अगोदर वाजत गाजत आला आणि आता तू जात आहे का ते. पण त्यांनी म्हटलं की टेन्शन नको घेऊ संकेत आणि गावकऱ्यांनो, मी सदैव तुमच्यासोबत आहो, इतकं म्हटलं. धन्यवाद वाटलं. Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही बघू शकता रात्री जवळपास 11 वाजले तरी पण घट शिरवण्याचा कार्यक्रम चालू झाला, पण पंक्ती काही थांबायला तयार नाही. पंक्ती जवळपास 12, 12:30 किंवा 1 वाजेपर्यंत चालल्या. मी जवळपास 12:30 वाजेपर्यंत होतो. त्यानंतर आतमध्ये अजून आलो, मेश्राम साहेबाचं थोडं स्वागत केलं, त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांच्यासोबत थोड्या गप्पा झाल्या, त्यांनी बोलले, काही गोष्टी सांगितल्या, काही कमिटमेंट केल्या त्या मंदिरातील लोकांना आणि देवस्थान कमिटींना माहीत आहे की ते काय बोलले काय नाही. त्यांच्यासोबत सगळ्या कमिटमेंट झाल्या आणि त्यांनी म्हटलं की आपण जे काही सहकार्य होईल तेवढं नक्की मंदिराला करू आणि मंदिर यापेक्षा पण पुढच्या वेळेस चांगलं काही तरी करण्याचा प्रयत्न करू आणि करत जाऊ. म्हटलं टेन्शन नका घ्या साहेब, बापा तुमचं बरोबर करते, तुम्ही टेन्शन नको घ्या. शेवटी मी म्हटलं की आता जेवण करायचं, भूक लागली, दिवसभर उपास करून टाकला मी पण Ganpati बाप्पासाठी. बसलो पच्चडीवर, पच्चड घेतली, पोळी आला, भात आला, बुंदा आला, मस्त आरं केलं, त्याच्यामध्ये वरण टाकलं आणि एक घास घेऊन पाहिला. मला यापेक्षा टेस्टी.